क्लिनअप करायचं आहे पण पार्लरमध्ये जाण्यासाठी एवढा वेळही नाही आहे आणि एवढे पैसेही आपल्याला खर्च करायचे नाही आहेत. तर त्यासाठी आपण घरच्या घरी अगदी फ्रीमध्ये हे क्लिनअप करू शकतो का? तर हो, आपण घरच्या घरी अगदी फ्रीमध्ये हे क्लिनअप करू शकतो, त्याही एक रुपयाही खर्च न करता आणि तेवढेच ते इफेक्टिव्ह राहतं. तर आज मी तुमच्यासोबत अगदी स्टेप बाय स्टेप क्लीनअपच्या तुमच्यासोबत स्टेप मी शेअर केलेल्या आहेत आणि प्रत्येकच गृहिणीला घरातल्या जबाबदारी सांभाळत सांभाळत तिला त्या वेळ नसतो एवढं पार्लरमध्ये जायला किंवा एवढे पैसे खर्च करायची प्रत्येकाचीच कॅपॅसिटी असते असं नाही. तर त्यासाठी आपण घरगुती अगदी फ्रीमध्ये हे क्लीनअप कसं करायचं हे मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करते. तर क्लीनअप करायच्या आधी आपल्याला फेसवॉश करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही कुठल्याही कंपनीचा फेसवॉश घेऊ शकता. तर या ठिकाणी मी सेटाफिलचा ऑइली स्किन क्लिन्झर फेसवॉश घेते. तर हा माझ्या स्किनला अतिउत्तम सूट होतो कारण माझी ऑइली स्किन आहे. तर आपल्याला फेसवॉश करायच्या आधी डायरेक्टली अप्लाय करायचं नाही आहे, त्याआधी चेहरा पाण्याने ओला करून घ्या, मगच आपण फेसवॉश करायचा आहे. आणि फेसवॉश करत असताना 1 ते 2 मिनटासाठी तरी चेहऱ्यावर छान अशी मसाज करायची आहे, जेणेकरून डर्ट ऑइल सगळं आपल्या चेहऱ्यावरचं रिमूव्ह होतं आणि स्किन आपली क्लीन होत असते. तर या ठिकाणी मी 1 ते 2 मिनटासाठी फेसवॉशने छान असं चेहरा वॉश करून घेते किंवा छान असं मसाज करून घेतलेली आहे फेसवॉशने. तर चला आता फेसवॉश तर झालेला, छान असा चेहरा थंड पाण्याने वॉश करून घेतलेला आहे आणि सॉफ्ट असा का रुमालने चेहरा पुसायचा, कधीही मायक्रोफायबर टॉवेलच चेहरा पुसण्यासाठी आपण यूज करायला पाहिजे. तर या ठिकाणी क्लीनअपची जी सेकंड स्टेप येते ती म्हणजे आपल्याला चेहऱ्याला क्लिन्जिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी कच्चं दूध घ्यायचं आहे, रॉ मिल्क घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गुलाबजल आपल्याला ॲड करायचे आहे थोडंसं आणि कॉटन घ्यायचं आहे किंवा कॉटन पॅडचा तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. तर माझ्याकडे अशा प्रकारचा हा कॉटन आहे, त्याच्याने आपल्याला पूर्ण फेस क्लीन करून घ्यायचा आहे. क्लिन्जिंगमुळे आपल्या चेहऱ्यावरचं जे एक्स्ट्राचं डर्ट ऑइल असतं ते सगळं रिमूव्ह होतं आणि दूध हे दुधामुळे आपला चेहरा अप्रतिम स्वच्छ होतो. तर या ठिकाणी छान असा चेहऱ्याला आपल्याला क्लिन्जिंग करून घ्यायचं आहे. तर क्लीनअपमधली सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप असेल पहिली तर ती म्हणजे क्लिन्जिंगच आहे. तर फेसवॉशनंतर क्लिन्जिंग करणं खूपच जास्त गरजेचं आहे. तर या ठिकाणी छान असं हे दुधापासून आणि गुलाबजलपासून क्लिन्जिंग आपण घरच्या घरी क्लिन्झर आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की सगळं जी एक्स्ट्राची घाण होती चेहऱ्यावरची सगळी रिमूव्ह झाली आणि यानंतर फेसवॉश करून घ्यायचा आहे, चेहरा थंड पाण्याने धुवायचा आहे.
तर तिसरी आपली स्टेप आहे ते म्हणजे चेहऱ्यावर स्क्रब करणं. तर या ठिकाणी आपल्याला एक टोमॅटो लागणार आहे. अर्धा टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि साखर लागणार आहे. तर साखरमध्ये टोमॅटो डीप करायचा, टोमॅटोला साखर लावून घ्यायची आणि हलक्या हाताने आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर आपल्याला स्क्रब करून घ्यायचा आहे. तर चेहऱ्यावर ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स हे प्रत्येकाच्याच नाकावर किंवा हनुवटीवर असतात, त्यासाठी अशा प्रकारे हे स्क्रब करणं खूपच जास्त गरजेचं असतं. आणि टोमॅटोमध्ये ब्लिचिंग प्रॉपर्टीज ही खूपच जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपल्या चेहऱ्याला एक नॅचरल ब्लिचिंग होते चेहऱ्याची आणि पूर्ण ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स हे रिमूव्ह होतात. आणि साखरेमुळे जे आपले जास्तीचे ब्लॅकेट्स किंवा व्हाईटेड असतात नाकावर किंवा हनुवटीवर ते सगळे रिमूव्ह होतात. तर छान असं आपल्याला हे स्क्रब करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटोवर साखर लावलेली असल्यामुळे ऑलरेडी टोमॅटोमध्ये पाण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं, त्यामुळे साखर ही आपल्या चेहऱ्यावर हार्श होत नाही. नक्की एकदा ट्राय करून बघा, छान असं हे स्क्रब होतं. तर 1 ते 2 मिनिटांसाठी छान असं स्क्रब करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत आपल्याला चेहरा छान असा वॉश करून घ्यायचा आहे थंड पाण्यानंतर. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की स्किन ही पूर्ण क्लीन झालेली आहे. तर स्क्रबिंगनंतर नेक्स्ट स्टेप येते ती म्हणजे आपल्याला स्टीम घ्यायची आहे चेहऱ्याला. तर तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही स्टीम घेऊ शकतात. तर या ठिकाणी मी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये असा कॉटनचा तुमच्याकडे रुमाल असेल तर तो डीप करायचा आणि पूर्ण चेहऱ्याला आपल्याला असं टॅप टॅप करत पूर्ण चेहऱ्याला स्टीम घ्यायची आहे. तर गरम पाण्यामध्ये डीप केलेला हा रुमाल आपल्याला चेहऱ्यावर ठेवायचा आहे. यामुळे नाकावरचे किंवा चेहऱ्यावरचे जे ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स असतात ते रिमूव्ह व्हायला देखील खूप मदत होते आणि एक नॅचरल ग्लो आपल्या चेहऱ्याला येतो. तर छान असं आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे, चेहऱ्याला वाफ घ्यायची आहे. तर तुम्ही एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून त्याच्यात देखील डोक्यावर रुमाल टाकून तुम्ही छान अशी वाफ घेऊ शकतात. आणि अशा प्रकारे मी तुम्हाला ही प्रोसेस दाखवते. हे सुद्धा खूपच अतिउत्तम आहे. तर गरम पाण्यामध्ये टॉवेल बुडवून किंवा रुमाल बुडवून तुम्ही अशी स्टीम घेऊ शकतात. तर यानंतर शेवटची जी स्टेप येते क्लीनअपची ती म्हणजे आपल्याला फेस पॅक अप्लाय करायचा आहे चेहऱ्याला. फेस पॅकशिवाय आपलं क्लीनअप हे अपूर्ण आहे. तर या ठिकाणी मी बेसन पीठ, गुलाबजल आणि कच्चं दूध आणि हळद असं ॲड करून छान असं फेस पॅक तयार करून घेते. तर या ठिकाणी मी 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. चिमूटभर आपल्याला हळद घ्यायची आहे, कच्चं दूध घ्यायचे आणि गुलाबजल थोडंसं यामध्ये ॲड करायचं आहे. तर छान अशी आपल्याला याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी कशा प्रकारे हा फेस पॅक तयार करते. तर तुम्ही या जागेवर मुलतानी मातीचासुद्धा फेस पॅक यूज करू शकतात किंवा चंदन पावडरचा फेस पॅक तुम्ही लावू शकतात. तर तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही फेस पॅक नक्की यूज करा. तर दर आठवड्याला असं क्लीनअप करणं खूपच जास्त गरजेचं असतं. तर या ठिकाणी छान असा फेस पॅक तयार करून घेतलेला आहे आणि आपल्याला चेहऱ्यावर अप्पर पोझिशनमध्येच हा फेस पॅक अप्लाय करायचा आहे आणि डोळ्यांच्या खालच्या भागाला हा फेस पॅक जास्त करून लावायचा नाही आहे तिथं, कारण आपली स्किन ही थोडी सेन्सिटिव्ह असते किंवा लूज असते. तर पूर्ण चेहऱ्याला अशा प्रकारे आपल्याला फेस पॅक अप्लाय करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला या फेस पॅकची कन्सिस्टन्सी जास्त घट्ट देखील नाही करायची आहे, थोडी पातळच राहू द्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे चेहऱ्याला फेस पॅक अप्लाय करते. तर फेस पॅक लावल्यामुळे आपल्या चेहऱ्याला अधिकच नॅचरल ग्लो येत असतो आणि हा घरगुती फेस पॅक आहे. तर बेसनमध्ये खूपच जास्त आपल्या चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी खूपच छान असे गुणधर्म असतात. तर या ठिकाणी आपल्याला फेस पॅक पूर्ण ड्राय होऊ द्यायचा नाही आहे, थोडा ओला असतानाच आपल्याला फेस पॅक धुवून टाकायचा आहे. जास्त ड्राय झाला तर मग स्किनही आपली ओढली जाते आणि अधिकच लूज पडत असते. तर या ठिकाणी फायनली आता मी फेस वॉश केलेला आहे फेस पॅक लावल्यानंतर. तर तुम्ही या ठिकाणी रिझल्ट बघू शकतात की किती छान अशी तुकतुकीत अशी स्किन दिसते आणि छान असा ग्लो आलेला आहे चेहऱ्याला. तर या ठिकाणी क्लीनअप झाल्यानंतर आपल्याला थोडं काही स्किन केअर करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला टोनर लावायचं आहे, कारण आपले पोर्स ओपन झालेले असतात, त्यामुळे टोनर लावणं खूपच जास्त गरजेचं आहे. टोनर लावल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मॉइश्चरायझर लावायचं विसरायचं नाही आहे. तर चेहऱ्याला छान असं मॉइश्चरायझर लावायचं आहे. तर या ठिकाणी मी पॉन्डचं जेल बेसमध्ये मॉइश्चरायझर अप्लाय करते. तर माझ्या स्किन टाईपनुसार मी ते मॉइश्चरायझर यूज करत असते. ऑइली स्किनसाठी अगदी परफेक्ट आहे मॉइश्चरायझर. आणि थोडीफार आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यानंतर मसाज देखील करायची आहे. तर यामुळे आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन व्हायला मदत होते. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ही प्रोसेस करून बघा किंवा ही क्लीनअप करून बघा. I hope की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. जर का व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये. बाय.